नागाला सुद्धा भाऊ मानून पूजलं जातं, ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे बरं. आणि म्हणून हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. नागराजाला सुद्धा आपण काय करतो, पूजतो का? कारण तो कोण आहे? शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. शिवशंभूच्या शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
जय हो. वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया.
हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. ओ सण पण आलेले आहेत, श्रावण महिना चालू आहे, ऑगस्ट महिना चालू आहे, सण आहेत, रक्षाबंधन आहे, नागपंचमी आहे, म्हणून गेलं पाहिजे गड्या नागपंचमी. आता जवळ कुठला आला आपल्याला, मग ती नागपंचमीला सणाला गेली, जवळ आलंय ते. आणि नागपंचमीचा सण बाबा सांगू तुम्हाला, आता जवळ आले म्हणून सांगते. नागपंचमीच्या सणाचं सांगायचं म्हणजे श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात आपण सगळ्या काही, श्रावण महिना म्हणजे अर्थातच आपण महादेवाचा महिना आपण मानतो आणि महादेवाची उपासना करतो, महादेवाचे जप तप करतो, बरोबर. महादेवांना आवडणाऱ्या प्रत्येक गोष्टी आपण करतो, बरोबर. मग या श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव येतात, अनेक आनंदाच्या गोष्टी या ठिकाणी येतात. पण दुसरे म्हणजे महादेवांना आवडणारे प्रत्येक गोष्ट आपण करतो आणि त्यातलीच सगळ्याला माहीत असेल नागपंचमी का साजरी करावी. नागपंचमीला नागाचंच पूजन का करावं? जो नाग घरात निघाला की आपण काठीने त्याला चेचू चेचू मारतो, तोच नाग, त्याच नागाची पूजा का करावी? त्याचं कारण श्रावण महिन्यात पूजा का करावी? आता बघा, महादेवाने गळ्यामध्ये कोणाला धारण केलंय? नागाला, बरोबर. म्हणून त्यांना नाग अतिशय प्रिय आहे आणि त्याच नागाचं पूजन व्हावं. आणि त्या नागाचं पूजन झाल्यानंतर आपण सर्पदोषापासून मुक्त व्हावं किंवा सापाचं जी भीती आपल्या मनामध्ये ती निघून जावी याच्याकरता नागपूजन आहे. आपल्याकडे नागपंचमी आहे आणि आपण खरंच भाग्यवान आहोत हो. बाकीच्या देशामध्ये असं पाहायला मिळणार नाही, पण आपल्या देशामध्ये आपण नागाची सुद्धा पूजा करतो, सापाची सुद्धा पूजा करतो. आणि एवढंच काय, त्या नागराजाला भाऊ मानून त्याची पूजा करतो. आणि म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी कोणता वार, कुठला उपवास करतो आपण? कोणता उपवास करतो? भावाचा. आता यंदाच्या वर्षी बहिणी कोणा कुठल्या कुठल्या भावाचा उपवास करतात कोणास ठाऊक. आता भाऊ तर लई मोठे झाले त्यांचे बाबा, त्याच्यामुळे जरा अवघड आहे, पण असं हां भावाचा उपवास असतो. नंतर नागपंचमी, नागाला सुद्धा भाऊ मानून पूजलं जातं, ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे बरं. आणि म्हणून हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. नागराजाला सुद्धा आपण काय करतो, पूजतो का? कारण तो कोण आहे? शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी,
नागराजा
तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे
नागपंचमी.
शिवशंभूच्या शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी,
हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे
नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया,
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया.
हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आहे नागपंचमी. ओ सण आला पंचमीचा, लिगी बिगी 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 करत सण पंचमीचा आला, गेली ती माहेरात. आई बापाला सगळ्यांना डोळं भरून पाहिलं. आई बापाच्या मनात हुरहुर होती, पोरगी आपली उदास आहे, पोरगी आपली गपगप आहे, नेमकं झालं काय? उदास अंतकरणाने पोरगी माहेरात गेली हो. आणि माहेरात गेली, सगळ्याची भेट घेतली, कोणी सोडलं नाही. पण तेवढ्यात कळलं काना त्यांच्या असं आलं की शेजारच्या गावामध्ये मामांचा तळ आलाय, मामांचा बग्गा आलाय, चला जाऊ दर्शन करू. भाविक होतं, श्रद्धा भावाने मामाला मानणारं परिवार होतं. मामांच्या दर्शनाकरता जाऊ, कधीतरी लेकीबाई सुद्धा माहेरात आलेले, चला म्हणून सगळे गेले. सगळे लेगी बेगी लेगी बेगी करत मामाच्या दर्शनाकरता गेले. दर्शनाकरता गेले आणि एक एक बारी बारीनं बारी बारीनं मामाचं दर्शन करतायत. सगळ्याचं दर्शन झालं, पटपट सगळे बाहेर गेले. आणि मामाचा स्वभाव एवढा गोड होता, मामा दिसायला जरा कडक दिसायचे पण गोड स्वभाव. अजून सुद्धा तुम्ही त्यांच्या मूर्तीकडे बघा, तुम्हाला उदास अंतकरण वाटलं ना, दुःख जीवनात झालं, बाबा लोकांकडनं आपल्याला त्रास झाला ना, कधी स्वतःला त्रास नाही करून घेतला. लोकांकडनं त्रास झाला की फक्त साधू संतांच्या चेहऱ्याकडे बघायचं, फक्त साधू संतांच्या चेहऱ्याकडे बघायचं आणि आठवायचं की आपल्या साधू संताने तर आपल्यापेक्षा जास्त सोसलंय, पण तरीसुद्धा सारखं हसतात आपले मामा, सारखं हसतात ज्ञानोबा आहे, सारखं हसतात भगवंत. सगळे साधू संत हसतात. आणि एवढे जीवनात त्यांच्या समस्या असून त्यांनी हसायचं सोडलं नाही. मग 4-2 समस्यांनी आपल्याला काय होते, आपण का रडावगड्या, म्हणून आपण हसलं पाहिजे. आपण हसायला आपण शिकलं पाहिजे, हे मामांकडून शिकतं. मामांचा गोड स्वभाव. मामांच्या दरबारामध्ये गेले बाबा, पण जसं पोरगी गेली, मामा सगळ्याला गोड प्रेमाने विचारत होते, काय चाललंय, बरं आहे का, ठीक आहे का, समजा कसं चाललंय, व्यवस्थित आहे का, सगळ्याला विचारपूस करत होते. पोरीपाशी जशी वेळ आली, पोरगी जशी मामांच्या चरणावर नतमस्तक होते आणि मामांच्या चरणावरती तिचा माथा जसा टेकला तसं मामाने विचारावं, तायडे बरं आहे का, तायडे ठीक आहे का, तायडे खुशाल आहे का, तायडे. मामाने तायडे म्हणून तिच्या पाठीवरती थाप टाकावी, पोरगी डसा डसा रडावी, मामांच्या चरणावर घट्ट मिठी मारावी. मामा कसं सांगू तुम्हाला मी चांगली आहे म्हणून, मामा कसं सांगू या दुनियेमध्ये, या दुःखी दुनियेमध्ये आपल्याला त्रास देणाऱ्या माणसामध्ये मी चांगली आहे, माझं बरं चाललंय. मामा तुम्हाला लेकीकडे बघून वाटतंय का माझं चांगलं चाललंय? पोरगी रडायला लागली मामाच्या चरणाला मिठी मारून. मामानी पोरीच्या डोक्यावर हात फिरून मामानी उठवलं पोरीला, तायडे काय झालं? जगाचा मालक बाळू मामा असताना अगं माझ्या भक्ताला, माझ्या लेकरांना काळजी करायची गरज नाही. झालं काय, अगं बघ तरी माझ्याकडं. मामांकर पोरीने वर तोंड करून पाहिलं, म्हणे मामा काय सांगा तुला, एकदाच सांग, तुम्हाला काय सांगा मामा, एकदाच सांग म्हणे, तुम्हाला माहीत नाही मामा, माहीत आहे, सासू अशी करते, सासूचं सगळं सांगितल्यानंतर मामा म्हणले, तायडे अगं जगाचा मालक बाळूमामा तुझ्या पाठीशी असताना काळजी करायची काय गरज आहे? पोरीला राग आला, ऐका, पोरीला राग आला, तडकन उठून बसली. जगाचं मालक आणि बाळूमामा, बाळूमामा मग इतक्या दिवस माझ्यावर अन्याय होताना कुठं होता तुम्ही? मला एवढा समाज त्रास देत होता तेव्हा कुठं होता तुम्ही? माझ्या शरीराची लाही लाही होत होती, मी तडपडत होते, जगण्याकरता प्रत्येक क्षण मरत होते, तेव्हा कुठं होता मामा तुम्ही? आणि तुम्ही म्हणता तुम्ही भक्ताच्या पाठीमागं असता, अहो कुठं होता मामा? मामाने हसावं, मामाने म्हणत तायडे, जेव्हा जेव्हा संकट आली तू सांग मला, तू कितीदा माझं नाव घेतलं, तू कितीदा म्हणली मामा तुम्ही या, मी आलोही असतो, तुझी संकट दूर केली असती, पण कितीदा तू म्हणली मामा तुम्ही असताना मला काळजी करायची काय गरज आहे? माझ्या चरणावर कधी तुझा भार घातला, माझ्यावर कधी विश्वास ठेवला? अगं मग कसं तू बाकीच्याची नावं घेत बसली, आत्या मामा काका. अगं आई, द्रौपदीवर जेव्हा संकट आलं तर सगळ्याच्या हातापाया पडली, कुणी पुढं आलं नाही, पण जेव्हा माझं नाव घेतलं, जेव्हा देवाचं नाव घेतलं तेव्हा मी धावून गेलो, पळून गेलो. आणि ऐक ना, मी गेलो मदतीला, माझं नाव तरी घे. आणि ऐक तायडे, तू म्हणते ना मी तुझ्या मदतीला येतो का नाही, इथून पुढं तुझ्यावर जर संकट आलं तर फक्त या बाळू धनगराचं नाव घेऊन बघ, बाळू धनगर तुझ्या समोर तिथं उपस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही, शब्द देतो तुला. आणि ऐक तायडे, त्या क्षणी तुझी समस्या जर निवारण नाही केली, दुःख जर दूर नाही केलं तर बाळू धनगर नाव बदलून टाकेल म्हणे. हे जगाच्या मालकाने म्हणावं, हे बाळू मामाने म्हणावं. एवढं सामर्थ्य. पोरगी हसली, पोरगी बऱ्याच दिवसांनी हसली, आनंदी झाली. आणि पोरगी माघारी फिरून कुठं गेली बाबा? पोरगी परत सासरी गेली. सासरी गेल्यानंतर नवलाई.